shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सध्या पवित्र श्रावण हा महिना सुरू आहे. सनातन धर्मात श्रावण महिना हा अत्यंत पवित्र मानला जातो, कारण हा महिना देवतांचा देव महादेवाला समर्पित आहे. या संपूर्ण महिन्यात देशभरात उत्सवाचे वातावरण आपल्याला पाहायला मिळते. तसेच अनेक भाविक शिवभक्तीत तल्लीन होतात. यावेळी खऱ्या मनाने महादेवाचा अभिषेक केला, महादेवाची पूजा केली तर असं मानलं जातं की असं केल्याने व्यक्तीला शुभफळ प्राप्त होते. श्रावणात अशी काही झाडं आहेत तर त्या झाडांची पूजा केल्याने आपल्याला आनंद आणि शांती मिळते. तसेच श्रावण महिन्यामध्ये या झाडांची पूजा केल्याने आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण होतात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला या झाडांना नक्की स्पर्श करायचा आहे. हा स्पर्श केल्याने जे नशिबात नाही ते सुद्धा आपल्याला मिळेल. भगवान महादेवाच्या कृपेने मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. तर अशा कोणत्या झाडांना आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये स्पर्श करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा. सांगितल्याप्रमाणे श्रावण महिना हा अत्यंत पवित्र मानला जातो. या महिन्यामध्ये आपण जी काही सेवा करतो, उपासना करतो, उपाय करतो त्यांचा आपल्याला शीघ्रफळ प्राप्त होत असतं. महादेव हे आपल्यावरती प्रसन्न होतात, कारण श्रावण महिन्यामध्ये महादेव आपल्या सासरे येतात, म्हणजे पृथ्वीवरती येत असतात आणि त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपण जे काही उपाय करतो तर त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होतं. आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय श्रावण महिन्यामध्ये तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता. जेव्हा तुम्हाला शक्य होईल त्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे, कारण हा संपूर्ण महिना भगवान भोलेनाथांना समर्पित आहे. या महिन्यामध्ये येणारा प्रत्येक दिवस हा देखील पवित्र आहे आणि म्हणून तुम्ही हा उपाय कोणत्याही दिवशी करू शकता. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे? जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये इच्छा असते, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्याच मनामध्ये इच्छा असते आणि ही इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी आपण बऱ्याच वेळा भरपूर प्रयत्न देखील करतो, परंतु कधी कधी प्रयत्न करूनही आपली इच्छा ही पूर्ण होत नाही.
जर आपल्या कुंडलीमधले ग्रह हे कमकुवत असेल तर अशावेळी आपण कितीही प्रयत्न केले तरीही आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही. आणि म्हणूनच तुम्ही श्रावण महिन्यामध्ये हा उपाय करून पहा. हा उपाय केल्याने नक्कीच तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तसेच या झाडांची पूजा केल्याने गरिबी आणि दरिद्री हे देखील नष्ट होते. आणि म्हणूनच आपल्याला या झाडांची पूजा करून स्पर्श करायचा आहे. यामध्ये पहिलं झाड म्हणजे बेलाचं झाड. भगवान महादेवाला बेलाचं झाड हे अतिशय प्रिय आहे. या झाडामध्ये भगवान महादेवाचा वास असतो. शास्त्रानुसार जर आपण श्रावणात या झाडाची पूजा केली तर आपली इच्छित मनोकामना ही भगवान महादेवाच्या कृपेने पूर्ण होते. आणि म्हणूनच आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला शक्य झालं तर दररोज या बेलाच्या झाडाखाली संध्याकाळी दिवा लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर न आपल्याला या झाडाला हात लावून तुमची इच्छित मनोकामना व्यक्त करायची आहे. असं केल्याने भगवान महादेव हे प्रसन्न होतात आणि आपली इच्छित मनोकामना पूर्ण करतात. जर तुम्हाला दररोज या झाडाखाली दिवा लावणं शक्य नसेल तर तुम्ही सोमवारच्या दिवशी या बेलाच्या झाडाला एक तांब्या भरून पाणी अर्पण करायचं आहे आणि यानंतरनं या झाडाखाली तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. यानंतरनं या झाडाला तुम्हाला सात प्रदक्षिणा मारायच्या आहेत. यानंतरनं आपला उजवा हात या झाडाला लावायचा आहे आणि मनोमन आपली इच्छा ही आपल्याला व्यक्त करायची आहे. इच्छा व्यक्त करून झाल्यानंतरनं भगवान महादेवाला प्रार्थना करायची आहे की मी जी काही इच्छा तुम्हाला सांगितली ती नक्की पूर्ण होऊ द्या. यानंतरनं पुढचं झाड आहे ते म्हणजे शमीचं झाड. शमी वनस्पतीसुद्धा आपल्या सनातन धर्मात पूजनीय आहे, कारण ज्या प्रकारे महादेवाला बेलाचं झाड प्रिय आहे त्याचप्रमाणे ही वनस्पतीसुद्धा महादेवाला अतिशय प्रिय आहे. जर तुम्हाला महादेवाला प्रसन्न करायचे असेल तर तुम्हाला या श्रावण महिन्यामध्ये शमीच्या झाडाची पूजा करायची आहे. जर आपण या श्रावण महिन्यामध्ये शमीच्या झाडाची पूजा केली तर महादेव प्रसन्न होऊन आपली इच्छित मनोकामना पूर्ण करतील. तर आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये शमीच्या झाडाची सुद्धा पूजा करायची आहे. जर तुमच्या घराजवळ झाड असेल तर दररोज या झाडाला तुम्ही थोडंसं पाणी अर्पण करून संध्याकाळी या झाडाखाली शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा. असं केल्याने आपल्या आयुष्यात सुख शांती जी आहे तर ती प्राप्त होते. जर शमीचं झाड हे तुमच्या घरापासून दूर असेल तर तुम्हाला या श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या कोणत्याही सोमवारी या शमीच्या झाडापाशी जायचं आहे. या झाडाला तुम्हाला एक तांब्या भरून पाणी अर्पण करायचं आहे. यानंतरनं आपल्याला तिथे एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि यानंतरनं या वृक्षाला सात प्रदक्षिणा मारून आपल्या उजव्या हाताचा स्पर्श करायचा आहे आणि यानंतरनं मनोमन आपली इच्छा व्यक्त करायची आहे. इच्छा व्यक्त करून झाल्यानंतरनं भगवान महादेवाला मनोभावे प्रार्थना करायची आहे की मी जी काही इच्छा तुमच्याकडे मागितली ती पूर्ण होऊ द्या.
यानंतर ना पुढची वनस्पती आहे ती म्हणजे धोत्रा. तर बघा, भगवान शंकराच्या पूजेमध्ये धोत्र्याचा समावेश हा केला जातो. धार्मिक मान्यतेनुसार धतुरा आणि धोत्र्यामध्ये महादेवाचा वास असल्याचं मानलं जातं. श्रावण महिन्यात धोत्र्याचं रोप आपण घरी नक्की लावावं. असं म्हणतात की जर आपण श्रावण महिन्यात आपल्या घरी धोत्र्याचं रोप लावलं तर जीवनात आनंद येतो आणि आपल्या कुटुंबाची प्रगती ही व्हायला सुरुवात होते. त्याचबरोबर जर विवाहिक जीवनामध्ये अडचणी येत असेल, घरामध्ये नवरा बायकोची सतत भांडणं होत असेल तर तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये नक्कीच तुमच्या घराच्या आजूला बाजूला जागा असेल तर तिथे धोत्र्याचं रोप आहे तर ते नक्की लावा. तसेच श्रावणातल्या सोमवारी किंवा इतर दिवशी तुम्हाला या झाडाची पूजा देखील करायची आहे. सांगितल्याप्रमाणे हे झाड महादेवाला अतिशय प्रिय आहेत आणि म्हणूनच आपल्याला सोमवारच्या दिवशी किंवा इतर दिवशी जिथे कुठे हे धोत्र्याचं रोप असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे. गेल्यानंतर ना आपल्याला एक तांब्या भरून तिथे पाणी अर्पण करायचं आहे. दोन अगरबत्ती किंवा एक शुद्ध गायच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. यानंतर ना या वृक्षाला सात प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि यानंतर या झाडाला स्पर्श करून आपली मनोमन इच्छा व्यक्त करायची आहे. इच्छा व्यक्त करून झाल्यानंतर ना महादेवाला प्रार्थना करायची आहे की हे भोळ्या महादेवा, मी जी काही इच्छा तुमच्याकडे मागितली ती नक्कीच पूर्ण करा. तर अशा पद्धतीने आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये सोमवारच्या दिवशी किंवा इतर दिवशी या तीन झाडांची पूजा ही करायची आहे आणि हा उपाय देखील तुम्हाला करायचा आहे. करून पहा, महादेवाच्या कृपेने नक्कीच तुमची इच्छित मनोकामना ही पूर्ण होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.